नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलोय सोमवार बाजारात फोंड्याच्या. तर आता आधी आम्ही जातोय आता नर्सरीमध्ये, आम्हाला एक झाड लावायचंय रामफळाचं. ते आधी भेटतं का बघतो, मग तुम्हाला आम्ही सोमवार बाजार दाखवतो. चला तर मग जाऊया आपण नर्सरी. फोंड्यातून एक किलोमीटर एवढं असेल नर्सरी. आपण बघूया आता किती लांब आहे. आम्ही पण पहिल्यांदा येतोय, मला पण माहिती नाही. आम्ही आपलं शोधत शोधत जातोय. तर आता आम्ही आलोय नर्सरीमध्ये. बघा, कृषी संशोधन केंद्र फोंडाघाट, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आम्ही इथे पहिल्यांदाच आलोय. आता बघूया आतमध्ये जाऊन काय आहे ते, झाडं मिळतायत की नाही ती. पण इथे गेट तर बंद आहे. नाही, चालू आहे, चालू आहे. चलो आता आम्ही एंटर करतोय आतमध्ये. इथे अशी छान झाडं लावलेत आजूबाजूला, मस्त हिरवीगार अशी झाडं आहेत. माडाची पण आहेत झाडं. बघूया आतमध्ये कोणती झाडं मिळत आहेत आपल्याला. आम्हाला एक मेन रामफळाचं झाड हवंय, तर बघूया आपण. अ तुला कोणतं झाड हवंय?
रामफळाचं.
रामफळ.
हा.
आणि कोणतं?
हम्म.
पेरूचं हवंय?
पेरूचं. हा.
हा बघूया.
आणि वॉटरमेलन.
कोण वॉटरमेलनचं झाड नसतं, नाही वेल असते.
हसत.
बघूया आपण कोणती कोणती झाडं मिळत आहेत.
स्ट्रॉबेरी. पार्क. दगडी वाट.
मोठी बनवली एकदम.
हा. मूर्ती पण हा, मला मूर्ती बघ किती.
नारळ.
हा लय नारळ खूप.
हा बघ सरडा चालतोय हा इथे.
कुठे चालला?
हा बघ, हा बघ पळाला.
मम्मी इथे नारळ.
चल आपण पुढे बघूया, नर्सरी पुढे आहे ना, आपण बघूया. चला.
मम्मी हा इथे.
हे बघ रोप ती रोप वाटिका. हे बघ लेफ्टला जायला सांगितलं, लेफ्टला. चल बघूया कोणकोणती झाडं मिळत आहेत आपल्याला. मस्त बनवली एकदम नर्सरी.
मम्मा
हे कृषी विद्यापीठ आहे, तिथे शिक्षण घेतात मुलं.
मम्मा गोव्याचं असं गोवा गोव्याचं ते नारळ सगळे.
गोव्यासारखं. हे बघ जांभूळ पडले, जांभळ जांभळाचं झाड आहे वरती. हे बघ, हे बघ किती जांभूळ पडलेत. जवळ असतील तर बघा. <laughs> हात नाही पोचणार.
मला जांभूळ खायची आहेत.
हा पण हात कुठे पोचणार?
दगडने मारू शकतो.
छे, मग खाली पडणार ते.
पाडले का चालतात, खराब नाही. मला खायची, मला आवडत. दे ना मला, दे ना. मला खायचं. चांगलं आहे ना?
का <laughs> गोड आहे का बघ.
गोड आहे.
चला आपण पुढे बघूया झाड. नर्सरीमध्ये एवढे झाडाला आंबे लागले, तिकडून तिकडून येईपर्यंत पूर्ण झाडांना आंबे लागलेले आहेत. भरपूर आंबे लागले आहेत.
पूर्ण शंभर आहेत, शंभर.
<laughs> शंभरच्या वर. तिकडून येताना झाडांपासून आपण चालत आलोय तिथपासून आंबे बघतोय.
हा.
भरपूर आंबे.
हो बघ.
ह्या झाडाला आंबे बघा किती आहेत. पानं कमी आहेत पण आंबे किती भरपूर आहेत.
हा.
हे बघ, आणि एवढ्या मोठ्या साईजचे आंबे आहेत. लांब आहेत एकदम, लांबडे आंबे आहेत ते. किती घड आहे बघा, घडच्या घड. पानं कमी आहेत, झाड पण छोट आहे. आंबे बघा किती आहेत.
हा ना?
बापरे,
मित्रांनो, आम्ही इथे आलेलो होतो.
हा भरपूर आंबे बघतोय बाबू. तर जातानाच आम्हाला जामचं झाड दिसलंय हे बघा. मस्त जाम धरले त्याला. ह्याला जामच बोलतात ना ह्या फळाला. हे बघ किती छान आहे. <laughs> बाबू खातो? धर
हा, सगळे फ्रुट्स फ्री मध्ये खायला मिळतात.
धर. हे सगळे पडले.
पडलेले घेऊ नको, खराब आहे.
पडला,
बस झालं काही. मम्मी, बस झाली कैरी.
टाकून दे.
कुठे टाकू आता? कुठे टाकू मम्मा कैरी? अं, कुठे फेक?
भरपूर जाम आहेत आणि थोडे काढून घेतले.
हे बघा थोडे काढून घेतले कारण इकडे कोण खात नाही, सगळे पडून खराब होतात. त्यापेक्षा आपण खाऊया. आम्ही आता नर्सरीमध्ये आलोय, तर चला बघूया आपण कोणकोणती झाड आहेत. हे वेली आहेत. सरळ चाल बाबू.
सात नंबर लागले.
हा, वेंगुर्ला सात नंबर. काजू आहे, काजू.
चार नंबर पण आहे.
खाऊ खाऊ ना.
हा आंबा,
हापूस हापूस आंबा.
हापूस आंबा.
पाणी सगळीकडे. हे पण आंब्याचीच झाड आहेत ही सगळी. ही सगळी आंब्याची झाड आहेत. आता हे विचारूया आपण, हे काही आयडिया नाही. इकडे ह्या साईडला आहेत ते.
मम्मी, हात पकड. चिपचिपा आलाय. चिपचिपा चिपचिपा आहे पूर्ण.
हा पण आंबाच आहे वाटतं. नाही, हा आंबा नाही. कुठं कोणतं झाड आहे हे?
खायचंय. घाबरतोय ते खूप.
हे माड. तर हे जात कोणती आहे काय माहिती नाही माडाची. आपण विचारूया. हे माड आहे.
मम्मी, हे बघ तिथे काय आहे, कलिंगड.
हे लिंबूचं
हे लिंबूचं झाड आहे.
हे लिंबूचं झाड आहे.
मम्मी,
काटेरी आहे बघ, काटे असतात लिंबूच्या झाडाला.
चिमणी. हे बघ किती चिमणी उडतात.
आता ते हे फुलांचं आहे बघ, हे जास्वंदी.
हे जास्वंद आहे.
जास्वंद
हे जगात अतिशय मोठी जास्वंद आहे तिथे.
वेगवेगळ्या प्रकारची जास्वंद आहे ती.
हे कढीपत्त्याचं आहे.
खायचंय. घाबर.
हा, कडीपत्त्याचं झाड.
मम्मा,
हे कसलं आहे काय माहिती नाही.
आणि
पक्षीच आहे, पक्षी. ते बघ, हा,
हे हळदीचं आहे ना?
ही हळदीची पानं दिसतायत पण मला वाटत, थांबा बघूया आपण. हळदच आहे, हळदच आहे, हळद आहे ही हळद.
सगळं हळदाच आहे इथे.
हे बघा हळद आहे, ही लावलेली आहे इथे हळद. हे बघा, दाखवा ना, हळद लावली इथे.
हो, हळदीचं झाड आहे.
हे बघ ते.
पूर्ण हळदीच हे पूर्ण भाग आहे.
मम्मी, खाऊ?
हा हा खा आंबा.
अरे मी कसं खाणार? मी घाबरतो खायला. खायचं तर आहे,
त्यांना विचारा रामफळ काय.
हा, आपण त्यांना विचारूया.
कसं खाणार?
रामफळ, मेन रामफळ हवंय आम्हाला. हे कढीपत्ता
शेगलाचं झाड बघ.
मम्मी, आणि इथे बघ किती. हो,
हे
नाही
तो बघ.
शेगलाचं झाड आहे.
मम्मी,
हे, आणि पुढे तो कढीपत्ता आहे.
पुढे तो कढीपत्त्याचे झाड आहे,
मम्मी, मम्मी,
पुढे आंब्याची आहेत.
आंब्याचे झाड आहे, मिरवेलाचे झाड आहे. हे सगळं हे मिरवेल आहे आणि हे आंब्याचे झाड आहे.
ही मिरवेल आहे बघ, मिरीची. आंबे आहेत आंबे.
परत इथे हळदीचे झाड आहेत.
परत हळदीची रोप उगवली.
बघ किती मोठा आहे.
इथे ह्या सगळ्या वेली लावल्या आहेत. रामफळाचं आहे काय हो झाड? हा, रामफळाचं नाहीये. आणि अजून कोणकोणती आहेत हे हळद वगैरे सोडून? तेवढी आंब्याची फक्त. काजू पण नाही.
ते पण नाही नाही
तिथे आहे ना वेंगुर्ला सातची आहे. हा,
वेंगुर्लाच आहे हा.
आम्हाला रामफळ हवं होतं. तुम्ही काय रान काढताय? <laughs> बाबूला झाडं दाखवायला आणली आहेत.
खाऊ आंबा.
हा, खा खा.
रामफळाचं झाड हवं होतं आम्हाला.
आम्हाला रामफळ हवं होतं.
ही पण हळदच आहे काय?
होय.
नेतात काय सगळ्या हळदीचे? हा
मागणी केलेली नाही, थोडीच केलेली आहे मागणी.
खायचं
हा
खायला.
म्हणजे ह्या ट्रे हा ट्रे एक कितीला मिळतो?
हा,
दोनशे दहा.
दोनशे दहा.
सत्तर रुपये, सत्तर रुपये देतात.
म्हणजे एका ट्रे मध्ये सत्तर रोप. हा बरोबर.
मी खाऊ ना.
हा, म्हणजे ही सगळी मागणीचीच आहे झाडं, रोप?
थोडी उरतात ते, जादा घेऊन कोणी मागितलं तर द्यायचे.
हा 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 बरोबर.
सगळीच रुजत नाहीत ना.
हा
किती बरोबर करून द्यायला लागतं. थोडी उरली मग उरतात थोडी.
हा बरोबर बरोबर.
कुदरण्याच्या चक्कर लावणार आहे.
हा,
थांबू दे.
आम्ही लावायचो हरकुळात हळद. माझं माहेर हरकुळात. हम्म. आणि आता इथे फोंड्यात घर आहे आमचं, कुर्ली वसाहत, नवीन कुर्ली वसाहत, I T I जवळ. तर म्हटलं बघूया रामफळाचं मिळतं काय. रामफळ एक एकच झाड नाही आमच्याकडे रामफळाचं.
कोणाकडे हो माहेर?
आ हा रासमानकडे.
आसमानकडे.
आता आम्ही फोंडा बाजारात परत चाललोय, कारण आम्हाला झाड काही मिळालं नाही आम्हाला हवंय ते रामफळाचं. आता आम्ही निघतोय नर्सरीतून. आमची छोटी पण उठली असेल आता. आता आम्हाला जायला पाहिजे घरी लवकर. चला
चला, आम्ही आता जातो घरी.
चला.
आम्हाला काही मिळालं नाही, काजू, चिकू.
काजू चिकू आहे.
हा हाय, मला चिकू खायचा आहे.